Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी ताहराबाद रस्त्यालगत असलेल्या घोरपडवाडी घाटावरील जंगलात जिल्हा बँकेच्या सेवानिवृत्त बँक कर्मचाऱ्याचा आज 13 डिसेंबर रोजी सकाळी 9:30 वाजताच्या सुमारास मृतदेह आढळल्यानं एकच खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्यातील चिंचोली फाटा येथील रहिवासी तथा जिल्हा बँकेचे सेवानिवृत्त कर्मचारी भाऊसाहेब कचरू ब्राह्मणे हे गेल्या काही दिवसापासून बेपत्ता होते. याबाबत पोलीस ठाण्यात मिसिंगबाबत तक्रारही दाखल होते. दरम्यान आज सकाळी घोरपडवाडी येथील जंगलात एक मृतदेह दिसून आला असता स्थानिक नागरिकांनी राहुरी पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांना संपर्क करून घटनेची माहिती दिली. त्यानंतर राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ यांच्यासह कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. यावेळी घटनास्थळाचा पंचनामा करून घटनास्थळी मिळून आलेली दुचाकी, आधार कार्ड यावरून चौकशी केली. सदर मृतदेह भाऊसाहेब ब्राह्मणे यांचा असल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर नातेवाईकांना बोलून ओळखी पटवण्यात आली. सदर मृतदेह शवविच्छेदनासाठी राहुरीतील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. या घटनेचा पुढील तपास राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस करतात. मयत ब्राह्मणे यांच्या मागे पत्नी, मुलगा, मुलगी, सून असा परिवार आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.